लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंग्रजी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलिसांनी कारवाईचा धडाका सुरू ठेवला असून शहरातील शांतता भंग करणाऱ्या फटाका सायलेन्सरवर सिन्नर पोलिसांनी चक्क रोड रोलर फिरवला असून नियम मोडणाऱ्या दुचाकी स्वारांवर जोरदार कारवाई करण्यात आली आहे. सिन्नर पोलीस स्टेशनचे निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी पोलिसांच्या रडारवर होत्या. विशेषतः बुलेटसह मॉडिफाईड दुचाकींवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. या कारवाईमध्ये तब्बल पन्नासपेक्षा जास्त दुचाकी वाहने ताब्यात घेण्यात आली आहेत. यामध्ये महागड्या बुलेट गाड्यांसह यमाहा कंपनीच्या तीन मॉडिफाईड दुचाकींचाही समावेश आहे. ठिकठिकाणी पहारा देत स्वतः पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे कारवाईत सक्रियपणे सहभागी झालेले होते. यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज सिन्नर शहर आणि परिसरात मोटर व्हेकलच्या केसेस करण्यात आल्या आणि त्या दरम्यान आमचं विशेष जी कारवाई होती ती फटाका सायलेन्सर, मोठे आवाजाचे जे मॉडिफाईड सायलेन्सर असतात बुलेटचे, त्या दृष्टीने कारवाई करण्यात आली. साधारणतः तीस ते पस्तीस वाहनांवर आम्ही तशी दंडात्मक कारवाई करीत आहोत आणि यापुढे देखील सिन्नर शहरात आणि परिसरात सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जर आपल्या बुलेटला असलं सायलेन्सर बसवलेलं असेल तर आत्ता आम्ही मोटर व्हेकलनुसार कारवाई करतोय, पण इथून पुढे पर्यावरण विषयक कायद्यात सुद्धा, ध्वनी प्रदूषण कायद्यात सुद्धा जर त्याच्यात काही कारवाई करता येत असेल तर त्याबाबत सुद्धा विचार करण्यात येईल आणि कठोरातली कठोर कारवाई होईल. त्याबद्दल आपण थोडीशी काळजी घ्यावी आणि कोणीही फटाका सायलेन्सर असलेल्या बुलेट वापरणार नाही याबाबत आपल्याला विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
ओरिजिनल सायलेन्सर घरी ठेवून गाडीला फॅन्सी किंवा फटाका सायलेन्सर लावून मिरवणारे तरुण यावेळी पूर्णपणे हतबल झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. जप्त करण्यात आलेले सर्व अवैध सायलेन्सर नष्ट करण्यात येणार असून वाहनधारकांकडून आर्थिक दंडही वसूल केला जाणार आहे. दरम्यान नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांनी कारवाईच्या ठिकाणी भेट देत पोलिसांशी चर्चा केली आहे. शहरातील नागरिकांकडून सिन्नर पोलिसांच्या या कठोर भूमिकेचं सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. यावेळी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे, पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाढवे, संजय गोसावी, संदीप शिंदे यांच्यासह एकूण चौदा जणांची पोलीस टीम या मोहिमेमध्ये सहभागी होती. Shantanu Korde, Nashik news, Sinnar, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.